काल संसदेमध्ये घुसखोरी करत गदारोळ जो केला तो अमोल शिंदे मूळचा लातूर जिल्ह्यातील झरी येथला रहिवासी आहे. सध्या आपण त्याच्या घरी आहोत. काल देखील आपण त्याच्या आईवडिलाशी चर्चा केली, बातचीत केली. आज देखील आपण त्याच्या घरी आलो आहे. आपण जर बघितलं तर हे अमोल शिंदे याचं घर आहे आणि अमोल शिंदे याचे आईवडील जे आहेत ते अत्यंत हालाकीची परिस्थिती जगतायत. अमोल देखील हालाकीची परिस्थिती जगतोय. पोलीस भरतीची तयारी करायचा, आर्मी भरतीची तयारी करायचा, वय संपल्यानंतर तो अ, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी मागच्या सहा महिन्यात दोन वेळेस अ, दिल्ली येथे जाऊन आला असं त्याचे वडील सांगत होते. आज देखील त्याचे वडील सोबत आहेत. मला सांगा, काल पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत तुमची चौकशी केली, कालपासून अमोलसोबत काही संपर्क झालाय तुमचा?
हो हो. नाही नाही, संपर्क काहीच नाही लेकरात. नऊ तारखेला जा.
अ, डोळ्याला पाणी आहे तुमच्या. अमोलसोबत संपर्क झाला नाही, पोलिसांनी काही संपर्क करून दिलाय किंवा पोलिसांसोबत काही संपर्क झालाय?
नाही, कुठला संपर्क नाही.
दोघांच्याही डोळ्याला पाणी आहे. अ, आपल्यासोबत त्याचा मोठा भाऊ आहे. मला सांग, अमोलसोबत संपर्क ह्याच्या आधी कधी झाला होता? अमोलने हे जे कृत्य केलंय त्याच्यासाठी काही संपर्क केलाय किंवा असं काही बोलला होता का घरून, किंवा कशासाठी गेला असं सांगून तुझ्यासोबत काही गेला?
नाही सांगितलं काही, काहीच नाही बोललं त्यांनी.
काय म्हणून गेलता दिल्लीला?
ते घरीच सांगितलं होता भरतीला चालू आहे म्हणून, पेपर वगैरे काय तर आहे म्हणून घरच्याला सांगून गेला. माझ्याशी तर बोलणं बी नाही ना काही नाही तिथं.
किती तारखेला गेलता?
तो नऊ तारखेला गेला होता मी.
नऊ तारखेला गेलता. अ, दिल्लीतले जे इतर त्याचे सहकारी आहेत तिथले, त्यांच्यासोबत काही संपर्क होता, संपर्कात होता, म्हणजे सतत काय करायचा?
नाही, त्यांचा काय संपर्क काही माहिती बी नाही आम्हाला तर.
हे प्रकरण झाल्यापासून तुम्ही काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का?
फोनच लागत नाही त्याचा. केला प्रयत्न बरं, फोन काय लागत नाही, बंद दाखवला फोन.
नक्कीच अ, अमोल शिंदेचा हा मोठा भाऊ आहे. त्याच्या आईवडील, त्यांच्या डोळ्याच्याही डोळ्यातून अश्रू येत आहेत. अमोल शिंदे हे दिल्ली पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची चौकशी पोलीस करतायत. इथं देखील आईवडिलांची जी चौकशी जी आहे ते लातूर पोलीस करताय. आईवडिलांना गावबंदी केले पोलिसांनी. आणि आपण जर बघितलं तर अ, एक प्रकारे अमोलनं जे कृत्य केलं त्या कृत्याचं अ, जी अ, चौकशी आहे ते लातूर पोलीस सध्या ते करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Sandeep Bhosale, Saam T V, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.